संत ज्ञानेश्वर महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
असे आमुची मायबोली, माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हे आम्हा मराठी भाषिकांचं स्वप्न होतं. आणि मनाला नेहमी वाटायचं की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर लगेच काही दिवसामध्ये जावं नेवास्याला आणि जिथं ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरे रचिला पाया असं म्हटलं जातं, ज्ञानोबांनी जिथे ज्ञानेश्वरी लिहिली त्या परमपवित्र जागेला भेट द्यावी असं स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण झालं, पण ते स्वप्न पूर्ण होता होताच पलीकडून एक मोठा दणका मिळाला की इथे आमच्या मराठीबरोबर पहिलीतल्या पोरांना आता हिंदी पण शिकावी लागणार आहे. म्हणजे गम बरोबर बरोबरच हिंदीमधले लेकरं आता बागवानी हिंदी सुद्धा बोलायला लागणार आहेत. हिंदी ही आमची राष्ट्रभाषा आहे किंवा आम्ही तिला राष्ट्रभाषेचा दर्जा मानतो. हिंदीचा अभिमान आम्हाला कुणी शिकवायला नको. यांच्या कथांचं मी जेवढं परीक्षण निरीक्षण केलेलं आहे, मला नाही वाटत महाराष्ट्रात कोणी केलं असेल. किंवा मैला अचल सारखी कादंबरी फणेश्वर नाथ रेणू यांची आम्ही डोक्यावर घेऊन नाचलेलो आहे. हिंदीतलं वाङ्मय कितीतरी भीष्म सहानीपासून महादेवी वर्मापर्यंत अनेकांचं आम्ही वाचलेलं आहे. हिंदीचा आम्हाला अभिमान आहे. पण आमची लेकरं पहिलीमध्ये असतानाच त्यांच्या डोक्यावर हिंदीचा हा वरवंटा टाकणं हे फारसं योग्य होईल असं मला वाटत नाहीये. किमान चौथी पाचवीपासून तरी शिकवा. आईच्या भाषेत तरी आम्हाला ग म भ न म्हणायचा अधिकार या भूमीमध्ये मिळावा. पण दुर्दैव असं की अभिजात भाषेचा आनंद चार सहा महिने सुद्धा आम्हाला नीट साजरा करता आला नाही. हा काळाचाच आघात समजायचा की नाही असं मला वाटतं, किंवा हा काळाचाच एक मोठा आघात आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज या ठिकाणी मी आलो, नेवास्याला भेट दिलेली आहे. आमच्या प्रमोद कांबळेंनी सुंदर शिल्पचित्र तयार केलेलं आहे. एका बाजूला ज्ञानेश्वर माऊली आहेत आणि दुसऱ्या बाजूला सच्चिदानंद बुवा आहेत आणि सच्चिदानंद बुवानी ही ज्ञानेश्वरी पूर्ण केली. दोघं लेखन समाधीमध्ये मग्न आहेत. या ठिकाणाचं प्रचंड मोठं महत्त्व आहे.
पण काय होतंय की प्रगतीच्या नावाने एक पाय आमचा काठावर पडतो, दुसरा चिखलात जातो. या सगळ्या दुष्टचक्रातून माय मराठीची, ज्ञानोबा तुकोबाच्या भाषेची लवकरात लवकर सुटका व्हावी असं मला वाटतं.